अहो काय चालताय, जरा हळू गाडी चालवा ना. झालं वाटतं या खटाराला काहीतरी. हजार वेळा सांगितलं माणसाला नवीन गाडी न्या.
थांब ना जरा, काय झालंय तिथं बघू दे मला.
पडली का बंद? पेट्रोल तर टाकलं नसेल माणसानी, तेवढी तर अक्कल नाही.
अगं पेट्रोल आहे गाडीमध्ये, गाडी बंद पडली.
मग अशी काय बंद पडली? बरं तुम्हाला माझ्या माहेरच्याकडे जायचं म्हणलं की बंद पडती, स्वतःच्या नातेवाईकाकडे जायचं असेल तर बंद पडत नाही.
अग
हिथंच बंद पडायची होती का तुम्हाला मदत?
अगं मी नाही बंद पाडली, ती गाडी बंद पडली.
गाडी बंद पडली मग तुम्हाला पेट्रोल लावायचं कळत नाही का?
अगं सांगितलं ना तुला, पेट्रोल टाकलं होतं त्यामध्ये.
मग बघा काय झालंय.
बघतोय ना,
काय माणूस आहे बाई, माया पदरी पडले नुसतं वैताग आहे. आता बघताय काय, चालू करा
तुझं तोंड बंद ठेव ना पाच मिनिटं पण.
लवकर, चालू करा. काय झालं बघा, तिथं उशीर होईल. हा. काय माणूस आहे नुसतं. झालं का? झालं?
थांब जरा, थांब.
चालू होणार नाही आज. झालं का?
अगं थांब ना पाच मिनिटं.
अहो मग किती वेळचा किती वेळ झालाय कळत नाही निघायचं.
अगं तू जरा हळू बोल.
आधी तर कधीच म्हणते लवकर निघा, तुमची खटर बदलून टाका पहिली.
अगं गाडी बदलायची का तुझ्या घरी जायचं का पेट्रोल भरायचं, काय करायचं नेमकं?
घरी जायचंय, लवकर करा. पेट्रोल म्हणजे आता तो म्हणलं पेट्रोल नाही, नंतर पेट्रोल नाही का?
पेट्रोल आहे ना बाई त्यात, हे बघ ना, खळ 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 वाजतंय चांगलं.
मग काय झालं हिला? हे तुमच्यासारखंच आहे म्हणा, बंद पडतं.
आईला हिचं तोंड का नाही बंद पडलं काय माहिती.
मग का बंद पडलं नाही म्हणे. झालं का?
थांब ना, हात तर लावू दे ना त्याला.
मग लावा ना.
लावा ना म्हणजे काय धरायचंय काय त्याला?
मग काय करायला लागला, उरका लवकर.
अगं बघू दे मला, याला काय सतराशे साठ भानगडी असतात कुठं.
मग कळत नाही नवीन घ्यायची.
नवीन कुठे गेलं रे? नवीन घेतो ना बाई, थांब ना जरा, आज तर हो. आता कुठे गेला आता?
कुठं काय झालं बघा लवकर.
तुला कळत आहे का यातलं काही?
मला कळत नाही, तुम्ही करताय ना, मी बघते.
हा थांब जरा आता, गबस, तोंड बंद ठेव तुझा.
झालं का? अहो जायचं इथं, किती वेळ झाला?
आईला
उठा उठा लवकर चला.
आईला तुझी तारा म्हणजे ना बोकडावाणी झाली नुसती, ब्या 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 करती. दात काय काढते आता?
मी ब्या ब्या करत नाही, मला उशीर झालाय, उरका.
अगं उशीर झालाय पण पाच मिनिटं दम काढ, मला गाडी तर बघू दे. तुझं आहे ना असं मुंडकं गुतून मेली पाहिजे गाडीत तू.
का दुसरीकडे तोंड मारायला?
तू गप राहा, मला बघू दे गाडीला काय झालंय.
नाही तसं म्हणलं तुमची मित्र आहेतच बाहेर तोंड मारणारी.
ए
हा तसं तुम्ही पण मारसाल.
मित्रांना काय बोलायचं नाही माझ्या.
माहिती तुमचा तो गण्या कसा आहे.
कोण गाणे कोण रे?
हा तो तुमचा गण्या जावा बघाल तेव्हा बायकांच्या मागं पळतो.
अगं विषय काय चाललाय तुझं, काय चाललंय?
हा मग आपल्याला काय करायचं, उरका चला लवकर जायचंय. त्याची बायको आली असती बरोबर पळाले असतो. हा स्वतःच्या बायकोला पटमन नेता येत नाही. झालं का?
तुझं तोंड बंद ठेव ना बाई, मला गाडी बघू दे.
काय झालंय काय नाही
झालं का लवकर? काय बाई माणूस पदरात पडलंय टकलं जड. पण ह्याला काय म्हणायचं म्हणा, चांगलं सगळं तिथं चांगलं माझ्या त्याचं पोरगा होता पोलीस, एवढा चांगला पोरगा सोडून ह्याच्या गळ्यात बांधलंय मला, काय उपयोगाचं नाही. झाले का चालू?
ए गपके तो दहा वेळा झालं गाडी बंद पडली आहे. ते गाडीचं बघायचं का तुझं बघायचं? किरकिर चालली किरकिर चालली नुसती. आता मला आहे ना बायको चांगली नाही भेटली रे. मी चाललो तुला सोड पळ मला रे
आओ धनी, आ थांबा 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 थांबा.
रे मला राहायचं इथं पळ.
आओ थांबा थांबा, चला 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 जायचंय आपल्याला, जायचंय, चला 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 जायचंय जायचंय जायचंय, चला मी नाही भांडत, चला.
तोंड बंद ठेवायचं तुझं.
हा हा चला चला आपल्याला जायचंय ना, चला माय माहेरची वाट बघत असतील, चला चला चला.
किती वेळ झाला ऐकून घेतो ऐकून घेतो. थांब आता इकडे बघू दे काय झालंय.
झालं का?
पाच मिनिटं दम काढ म्हणलेलं कळतं का तुला?
अ झालं का नाही?
अगं होतंय ना बाई, मी इथं काय भजी ताळायला बसलोय का? झालं काय झालं काय?
अ झालं का नाही? इथे किती किती वेळ झालाय, मला जायचंय ना घरी.
तू आणि तुझं घर आणि तुझं माहेर त्याच्यावर पेट पडला. मी आता येतच नसतोय, मी बसलो इथंच. बस तिकडे.
अ चला.
नाही नाही तुझी तूच गाडी नाही.
हा
नाही राहू दे सगळं तिथं, जा पड.
मग कुठे जाऊ?
मला नाही येत तुझ्या बरोबर आता. काय काय चाला चाला नाही, मी आता इथंच बसणार आहे.
अ चला की.
बस तू बोंबलत.
काय टकले का बाई हे, माझ्या पदरी पडलंय चांगलं.
हे बघ गोटा घालीन तुला आता, पळ इथून तू.
गोटा घालेल म्हणजे तुम्हाला कळत नाही निघायचा.
नाही नाही मला यायचंच नाही आता, इथंच बसणार आहे मी.
इथं बसायचं नाही, चला.
नाही होऊ दे तुझं तुझं होऊ दे आधी.
काय उद्या एवढा मोठा उशीर झाला, मला घरी जायचंय.
नाही तुझे तुझं तोंड फुटलं ना मग जाऊ आपण.
साक्षात कृष्ण आणि लक्ष्मीची भांडणं. अरे
काय सांगायचंय तुम्हाला? नको नको केलंय राव या बायकोनी, सांगायला समजून.
अरे तू तर म्हणत होता माय बायको, अरे माय बायको शब्दाच्या बाहेर नाही. आणि काय सांगत होता राव मित्राचा रुबाबदारपणा तो हा बघितला तुझा रुबाब पुढे.
अरे कशाच काय काय सांगायचंय तुला? त्या बायकोनी नको नको केलंय राव. अरे गाडी बंद पडली आहे, गाडी बघून बी ना काय झालंय आणि काय नाही. हे बघ माणसं हसून जाते येता जाता मला.
काय माणसा तुमची चव राहिली राव दोघांची. हा
ह्यांना कळलं का भाऊजी, यातली खटरा गाडी घेते ती स्वतः तर खटरच आहे.
अरे गाडीची काय चूक आहे आता? अरे गाडी घेता येईल ना नवीन. आता हिच्या घरी जायचंय का गाडी घेत बसायच्या आधी?
हाय काय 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 मित्रा तो रुबाबदारपणा होता, काय रडतोय बायको समोर. हा
अरे तसं नाही, रुबाबदारपणा ठीक असतोय, पण बायकोने डोकं खाल्ल्यावर कळन तुला काय होतंय. नको नको केलं हिने मला.
दुसरी बघायची का? तस काय
काय
काय म्हणलं भाऊजी?
गाडी गाडी दुसरी बघायची का?
हा
गाडीचा विषय चाललाय गाडीचा. हे बघितलं का नाही तिथं कान लगेच असं टाव करती. हिला चहाचा कप आणून देते ना ऐकू येत, पण आपलं बोललेलं लगेच ऐकू येतंय.
हा बरं आता काय करा ठरलं तुमचं? देऊ का गाडी तुम्हाला ही?
द्या मग आता काय.
हा घ्या, लोकांचीच घ्या, स्वतः घेऊ नका.
अगं लोकाची म्हणजे हे लोकाच आहे वय.
सांगत होतो माझ्याकडे एक पोरगी होती, मी देत होतो तुला लग्नासाठी, नाही म्हणला मला हिच्यावरच लग्न करायचं. घे घे कर्माचे फळ घे आता.
भाऊजी आधी स्वतःच लग्न झालं का ती बघा बरं, माझ्या नवऱ्याला बायको बघायला लागले ती.
बघितलं
अगं तू गप ना बाई, तो गाडी देतोय ती तरी घे गप, काय ढकलत जाते आता.
हा घ्या.
हिला हिला खरंच अक्कल नाही बरं काही.
कसं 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 हे करतो, सांभाळतो तिला तू.
कोण नाही.
काय सांगायचं तुला, कसं आयुष्य काढलंय माझं मला माहिती.
जाऊ दे जाऊ दे, आता तुझं मी सगळं नीट करतो, तू टेन्शन नको. आता जा आणि माघारी ये, बघ कसं तू रिझल्ट देतो का नाही बघ तुला. धर जा गाडी घेऊन, मी आहे ना.
आता तू काय खरंच
बा जा जा, घ्या तुमची पिशवी, जावा ही गाडी घेऊन जातो मी ढकलीत घेऊन ये.
नको नको केलंय तुला सांगतो, लग्न नको करू रे बाबा आयुष्यात.
लग्न नको करू तुम्ही, चला घरी तुम्हाला दाखवते. आता माझ्या घरी जायचे म्हणून खूप बसले, निघा.
काय दाखवते तू?
हा खोलीत घालून हाणू नका म्हणजे लय झालं.
नाही हिला आहे ना आता घरी गेल्यावर बघतो काय करतो मी.
हम्म, तुम्हाला दाखवते बरं. मित्राचं हे करते.
नाही रे पोरं मारत्यात अक्षरशः, म्हणतात पोरी भेटत नाही लग्नाला. अहो नाही भेटत ते चांगले, काय लग्न करून असे हाल आहेत आमचे.
ज्यांचं लग्न झालं त्यांना इचरा, झालं का भाऊजींचं इचरा पहिलं?
अहो ज्यांचं झालंय त्यांनी मला विचारा.
हा
का माझ्या दुःखा मीठ चोळती
हा
अरे तिचंच कामच ते, नुसतंच मीठ
का हो वहिनी?
मग काय म्हणताय तुम्ही?
चोळती.
कुठली पोरगी बघितली होती माझ्या नवऱ्याला?
मी बघितली असती कुठली पण तुम्हाला काय करायचं त्याचं?
स्वतःला बघता आली का बघा पहिलं, माझ्या नवऱ्याला बघायला आलं.
अगे त्याला शिष्टाचार म्हणतात. माणूस स्वतःला स्वतः पोरगी बघतो का दुसऱ्यांनी दाखवायची असती?
हा ना?
हा तुला एक काय कळत नाही काय नाही.
हे ना.
आता मी मस्त दाखवले असते बरं का त्याला, पण तुझ्याशी लग्न झाल्यापासून माझा लग्न होऊनच विश्वास उडलाय. बघ बघ माणसं हसून गेली बघ. अरे गावात काय इज्जत आहे माझी, काय शान आहे, असे हसत्यात माणसं.
काय इज्जत आहे? गाडी आहे का स्वतःकडे? इज्जत आहे म्हणे.
मग ही काय ही काय तुझ्या बापान गाडी दिली का होय?
हे माझ्या बाप माझ्या बापाचं नाव द्यायचं नाही हा?
हा तुझा बाप काय माझा नवरा आहे का त्याचं नाव घ्यायला?
मा- मा- बापावर जायचं नाही. मी जाते का तुमच्या बापावर?
अहो मी मला मला तरी लाटा थोडंफार तुम्ही.
काय काय हो भाऊजी तुम्हाला आले तिथं नवरा बायकोचे भांडणं बघत खुशाल बसल्या तर मध्ये मग मस्त तेल वतायला लागल्यात आगीत.
तेल वतोय का? अगं चांगलं समजून सांगतोय माणसाने, चार चांगलं शब्द सांगितलं तर तुला ऐकून घ्यायचं का आहे का नाही?
काय
हा तुम्ही लय झालं तुमचं, तुम्ही मायात मापा काढायला लागले. इकडे इकडे उतरा तुम्ही. हो हो वहिनी उतरा उतरा जा भाऊ इकडे इकडे ऐक, ती पिशवी काढ तू.
अरे
मी
अरे बाय बायकांचं काय मनाव घेतो तू?
नको नको बाय का जाऊ हात ह्या दगड हाणल्यावर झालंय डायरेक्ट.
अरे बाबा,
माझं लग्न नाही झालं काय बोलायचं कारण होतं, मी माझं बघ ना काय कर. उतरा भाऊ उतर उतर उतरा उतरा.
ओ उतरा.
हा बघा आता ती काय ती गाडी घेते ना,
अरे सासऱ्याने कोंबडा कापलाय माझ्यासाठी.
ते कोंबडा खायला मी येईन नंतर मागून, पण तू आता तिला ती गाडी टाकलाय लाव, ही गाडी ती माझी मला. हा बघतो मी आता काही ढकली तर. जा दे घ्या तुमची गाडी.
ए, टाकले घे तेवढी गाडी.
ए तू घे गाडी चल, तुला लय हाऊस होती ना.
अ, मग कशाचा मी जाते.
टाकले म्हणले माझ्या समोर.
अरे तिला काय माहिती, तिला काय कळत आहे, ते कपाळ मोठे आहे माझं म्हणून तसं वाटतं तिला.
अरे उन्हा तानाचा घाम आला का मला. हा आणि तुमचं काय चाललंय?
अरे मला तर आता गाडी ढकलीत न्यायची रवी
किर जाऊ दे ना, गेली तर चलत जाऊ दे, मरू दे, कुठं जायचं तिकडे. चल तू माझ्या बरं चल, गाडी नीट करू आधी मग जा तुला जायचं तिकडं.
आणि गाडी चालतंय, हो पुढं आलो मी ढकलीत.
जाऊ का?
हा हा हिला काय बायको भेटली ही, गाडी सारखी हिलाच बदली करून टाकतो एक दिवशी मस्त. चालू झाली चालू झाली, थांब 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 थांब.